नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
संत गाडगेबाबा व्यापारीच्या वतीने सकाळी बाजारपेठेत स्वच्छता अभियान राबविण्यात आले, तर 10 वाजता रक्तदान शिबिराची सुरुवात करून व्यापारी संघटनेने स्वच्छता आणि मानवतेचा संदेश देत संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी केली. शहरातील विविध क्षेत्रातील 44 रक्तदात्यांनी सामाजिक जबाबदारी पार पाडली. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते संत गाडगेबाबा फोटो पूजन, दीपप्रज्वलन करत सामाजिक जबाबदारी पार पाडली. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते संत गाडगेबाबा फोटो पूजन, दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मंचावर उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे, प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार पूजा माटोडे, ठाणेदार अजय आखरे, ॲडव्होकेट राजीव अंबापुरे, माजी उपाध्यक्ष नितीन गवडी, डॉक्टर सुषमा खंडार, ज्येष्ठ व्यापारी धीरेंद्र खेरडे, सुधाकर नाचवणकर हे मंचावर उपस्थित होते. आयोजन समितीच्या वतीने पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात प्रसंगी बोलताना उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे यांनी सांगितले की संत गाडगेबाबा यांनी स्वच्छता व मानवतेचा संदेश दिला, जे प्रत्यक्षात कोरोना काळात लक्षात आले. तर तहसीलदार पूजा माटोडे म्हणाल्या की संत गाडगेबाबांचे विचार अनमोल आहे. ग्राम स्वच्छता, गरजूंची सेवा, आरोग्य सेवा, उपाशी पोटाला अन्न, अंधश्रद्धा वर विश्वास न ठेवता मानवतेचा विचार मांडत संत गाडगेबाबा यांनी लोकप्रबोधन केले. अशा संतांची पुण्यतिथी या मार्केटमध्ये करून गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नदान सेवा, रक्तदान शिबिराचे आयोजन करून समाज उपयोगी कार्यक्रम राबविले जातात. हीच खऱ्या अर्थाने गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी करणे आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश डाब, प्रास्ताविक ॲडव्होकेट राजीव अंबापुरे, तर आभार प्रदर्शन अध्यक्ष प्रताप खंडार यांनी केले. रक्तदान शिबिरासाठी अमरावती डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज येथील रक्तपेढींची चमू doctor Chaitali Ahirwar, nursing Haris Khan, social worker Vandan Chaudhari, कर्मचारी निलेश चौकडे, प्रतीक निवारे, चालक अमोल तेटू यांनी उपस्थित राहून जबाबदारी पार पाडली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोशन खेरडे, ओमप्रकाश मानकर, संजय कोल्हे, आशिष जोशी, भूषण नाचवणकर, राजेश काळे, सागर राऊत, निलेश खेरडे, बाबाराव जाधव, बाबाराव शेळके, कान्हा बेराड, राहुल देशमुख, गुड्डू शेख, प्रफुल्ल कोकाटे, मसदकर, डॉक्टर वसंत खंडार, बाळू कडू, डॉक्टर गणेश वराडे, सचिन जयस्वाल, प्रमोद नागमोते, सतीश निमजे, राजू वडदकर, नौशाद आलम, श्याम उदयपुरिया, नयन भोयर, शरद खेडकर, डॉक्टर अक्षय माळोदे, राजू जयसिंगपुरे, पिंटू चंदाराना, राजू अजमिरे, हर्षद गुगली तोडरवाल, मंगेश बोबडे, श्रीनिवास सूर्यवंशी ढेरे, सुरेंद्र कोल्हे, गजानन देशमुख, कमल किशोर पनपालिया, पंकज वानरे, पप्पी बजाज, संजय मोटवानी, वैशाली कोरडे, ज्योत्स्ना मोहोळ, शीतल शेळके, निलेश कापसे, विनोद गुल्हाने, रवींद्र बडगुले, पप्पी पटले यांनी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
गाडगेबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आज तुम्ही जो कार्यक्रम राबविला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त आमच्या मार्केटमधील सर्व सभासद वर्ग हजर झाले आणि सकाळी साफसफाई करून दुपारी आम्ही पूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यानंतर नगरभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आणि अधिक कुठले कुठले तुम्ही कार्यक्रम राबविले?
त्यानंतर रक्तदान शिबिर, ब्लँकेट वाटप हे कार्यक्रम ठेवलेले आहे.
दरवर्षीप्रमाणे चांदूर रेल्वे येथील गाडगेबाबा मार्केटमधील सर्व व्यापारी बंधू गाडगेबाबा यांची पुण्यतिथी ही मोठ्या जोमात साजरी करत असते. या कार्यक्रमानिमित्त बरेच लोकाभिमुख कार्यक्रम, उपक्रम या मार्केटमधील व्यापारी बंधूंकडून राबवल्या जाते. यावर्षी रक्तदान शिबिर आणि ब्लँकेट वाटप हे दोन मुख्यतः कार्यक्रम उपक्रमामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर इथल्या उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत गाडगेबाबा पुण्यतिथीचं गाडगेबाबांच्या प्रतिमेचं पूजन करून खरा कार्यक्रम सुरू होईल आणि गोरगरिबांसाठी, इथल्या सगळ्या व्यापारी बंधूंसाठी एक महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.